Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
विश्वासामुळे अनेक पदं मी भूषवली. पंचायत समितीचा सदस्य झालो, गावचा मी कणकवलीचा सरपंच झालो, कणकवलीचा नगराध्यक्ष झालो, सिंचन महामंडळाचा उपाध्यक्ष झालो आणि त्यामुळे जी काही जबाबदारी मला मिळाली त्या पदाला न्याय देण्याचा प्रामाणिक मी प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. खरं तर मी sandesh parkar, माझ्या घरामध्ये माझे वडील राजकारणात नव्हते ना माझे आजोबा राजकारणात नव्हते. मी एक सर्वसामान्य कुटुंबातलं, जसे तुम्ही आता माझे भाषण ऐकताय तशातलाच मी एक कार्यकर्ता होतो. श्रीधर नाईकांचा त्यावेळी कैलासवासी श्रीधर नाईकांचा वारसा किंवा ते आमचं नेतृत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये काम करत होतो. खरं तर या सगळ्या सांगण्यामध्ये नागव्यामध्ये मी येऊन भाषण ठोकून असं म्हणजे एवढा कोणतरी मी मोठा नेता नाही, मी तुमच्यातलाच एक आहे. भले ठीक आहे, मी आज अनेक जबाबदाऱ्या स्वीकारल्या, मला तर मी उद्धव साहेबांचा आभारी आहे की मी एक पहिल्यांदा वर्षापूर्वी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून माझ्यावर उद्धव साहेबांनी विश्वास ठेवला आणि माझ्यावर जबाबदारी दिली आणि सांगितलं की जा आणि जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढव. आज त्याच आमच्या नेतृत्वानं उद्धवजींनी माझ्यावर पक्षाची जबाबदारी दिली, एबी फॉर्म दिला आणि शिवसेना आणि महाविकास आघाडीचा तू उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढ, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि निर्णय घेतला. त्यांचा शतशः आभारी आहे, ऋणी आहे की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या राजकीय अपप्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी एक संधी दिली आणि आज माझी जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांच्या साथीनं या संधीचं मी सोनं करणार आहे. आणि नक्कीच वीस तारीखला तुम्ही भरभरून मतदान संदेश पारकरला, पर्यायानं मशाल चिन्हाला, पर्यायानं शिवसेना आणि महाविकास आघाडीला आपण करणार आहोत. तेवीस तारीखला या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा तुमच्या आशीर्वादानं या ठिकाणी फडकणारा आणि विजयाची विजयाचा जो गुलाल आहे, विजयाची जी मिरवणूक आहे, ही आपण सगळ्यांनी मिळून ही तेवीस तारीखला या संध्याकाळी या ठिकाणी करायची आहे. मला विश्वास आहे, कारण ज्या पद्धतीनं ही सगळी जनता, निवडणूक ही सातत्यानं होत असतात, निवडणुकीचे निकाल हे वेगवेगळे त्या ठिकाणी येत असतात. काल लोकसभेला निकाल झाला तो विधानसभेला येत नाही, विधानसभेचा लोकसभेला राहत नाही, तो ग्रामपंचायतीला राहत नाही, जिल्हा परिषदला राहत नाही. प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळ्या विषयावर लढली जाते आणि तशा तसा लोकांचं हे मत त्या त्या पद्धतीनं त्या त्यावेळी ठरतं आणि मग तसं मतदान होतं. खरं तर मी आज संपूर्ण या तिन्ही तालुक्यामध्ये फिरतोय, ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतो, ज्या पद्धतीनं लोकांचा पाठिंबा मिळतो, त्याबद्दल आता जे मुठभर लोक गावातले, जे राणेंचे, जे दलाल मतांची किंमत लोकांची ठरवायची, ज्यांना घरामध्ये प्रतिष्ठा नाही, त्यांनी गावामध्ये त्या ठिकाणी त्या सगळ्या भोळ्या बाबड्या जनतेच्या जीवावर त्या ठिकाणी कुठेतरी नेते व्हायचं आणि मग तुमची किंमत ठरवून पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी लोकांची मतं बदलायची. आणि हे जे काही सगळे दलाल आहेत, हे दलाल गावागावामधले जे राणेंचे आहेत, हे दलालांच्या हातामध्ये आता ही निवडणूक राहिलेली नाही. ही निवडणूक जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि जनतेनं ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये आपण परिवर्तन करणार आणि आमदार नितेश राणेंचा पराभव करणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की या गावचे मालक कोण? तुम्ही. तुम्ही भूमिपुत्र, तुम्ही स्वतः मालक आहात. तुमचा सन्मान त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, तुमचा आवाज त्या ठिकाणी बुलंद व्हायला पाहिजे. तुमच्या मनामधल्या ज्या वेदना आहेत, तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत, तुमच्या समोर असलेल्या ज्या अडचणी आहेत, या अडचणीला ज्या प्रश्नांचं नेतृत्व करणारं नेतृत्व हे जे आहे, हे आहे sandesh parkar, हे आहे शिवसेना महाविकास आघाडीचं नेतृत्व. आणि म्हणून ते नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी मोठं करायचं आहे, त्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास टाकायचा आहे. आणि कुठंतरी जे गावातले प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत गावामध्ये, पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आपण राणेंना एक हाती सत्ता दिली. किती वर्ष? पस्तीस वर्ष. प्रत्येक जनतेला वाटलं होतं, भोळ्या बाबड्या जनतेने विश्वास ठेवला.